औरंगाबाद म्हणजेच आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरपासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर असलेला दौलताबाद हा किल्ला एकेकाळी देवगिरी म्हणून ओळखला जायचा. हा किल्ला बाराव्या शतकात बांधला गेलेला भव्य किल्ला आहे. या किल्ल्याचे संस्थापक हे यादव राजे भिल्लमा होते. त्यानंतर सिंघन्ना व नंतर त्यांचा नातू कृष्ण यांनी राज्य वाढवले. कृष्णाचा भाऊ महादेव यांनी उत्तर कोकणाचा प्रदेश आपल्या राज्यात जोडला आणि नंतर गादी आपला मुलगा अमन्नाकडे सोपवली. पण कृष्णाचा मुलगा रामचंद्राने बंड करून गादी स्वतःकडे घेतली आणि विदर्भ व इतरत्रही विजय प्राप्त केले. मात्र बाराशे शहाण्णव मध्ये झालेल्या अल्लाउद्दीन खिलजीच्या आकस्मिक हल्ल्यास तोंड देऊ शकला नाही. या किल्ल्यावर यादव, खिलजी, तुघलक आणि मुघलांनी राज्य केले. हा किल्ला अंबेरकोट, महाकोट, कालाकोट अशा तीन टप्प्यात बनला आहे. किल्ल्यामध्ये प्रवेश करण्याअगोदर गाड्यांसाठी पे अँड पार्कची सुविधा करण्यात आली आहे. प्रवेशासाठी भारतीयांना पंचवीस तर परदेशीयांना तीनशे रुपये इतके शुल्क आहे. सकाळी नऊ ते सायंकाळी सहा हे या किल्ल्याचे टायमिंग आहे. प्रथम हा महाकोट दरवाजा लागतो, जो किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. महाकोट दरवाजातून आत गेल्यावर एक मैदान लागते, जिथे युद्धामध्ये वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या आकाराच्या तोफा ठेवल्या आहेत. पूर्वी कदाचित या देवऱ्यांमध्ये सैनिक किंवा भेटीसाठी येणाऱ्या लोकांसाठी आरामाची व्यवस्था असावी. या किल्ल्याला कधीही लढाई करून कोणालाही जिंकता आले नाही. हा किल्ला जिंकला गेला तो फक्त धोकेबाजीने किंवा फितुरी झाल्यामुळेच. हा किल्ला लढाईने का नाही जिंकता आला हे समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजात प्रवेश करत असताना हत्तीचे सुंदर कोरीव शिल्प नजरेस पडते. तसेच या प्रवेशद्वाराचा दरवाजा अजूनही सुस्थितीत आहे. आत प्रवेश करताच दोन्ही बाजूस सैनिकांसाठीच्या देवऱ्या आहेत. तसेच सर्वत्र बुरुजांचा वेढा आहे. येथे पोहोचल्यावर आपण किल्ल्यात प्रवेश केला की काय असा भास नक्की होतो, पण मुख्य किल्ला अजून बराच आत आहे. समोरच अजून एक दरवाजा लागतो. प्रवेश करत असताना समोरच कुतुब मिनार सारखा भासणारा एक मिनार आहे, ज्याचे नाव चांद मिनार असे आहे. दरवाजाच्या डाव्या बाजूस सरस्वती विहीर आहे, जिथे यातील पाण्याचा वापर जनसामान्य लोकांकरता किंवा मुख्यतः सार्वजनिक उपयोगाकरता केला जात होता. बारवपासून बाहेर येताना काही मजारे तर समोर हिंदू मंदिरे दिसतात. तसेच बाजूला एक मोठी चिलीम सुद्धा नजरेस पडते. पुढे काही अंतरावर उजव्या बाजूस कचेरी भवन आहे, जिथे आता फक्त भग्नावशेष शिल्लक आहेत. बाजूला अजून एक मोठी बारव आहे, म्हणजेच या किल्ल्यात दोन मोठ्या बारव पाणी साठवण्यासाठी होत्या. कचेरी भवन पासून बाहेर आल्यावर समोरच हत्ती हौद आणि भारत माता मंदिर आहे. हा हौद एकशे पंधरा फूट चौरस आकाराचा असून पंचवीस फूट खोल आहे. हत्ती हौद पासून पुढे गेल्यावर भारत माता मंदिर आहे. याची रचना काहीशी मशिदीच्या स्वरूपाची आहे. समोरच एक मोठे प्रांगण आहे. या प्रांगणात अनेक खांब दिसत आहेत. यावरून येथे अगोदर छत असावी असा अंदाज लावता येऊ शकतो. हे पूर्वी जैन मंदिर होते. नंतर कुतुबुद्दीन मुबारक खिलजी यांनी तेराशे अठरा ते तेराशे एकोणीस या कालखंडात याला मशिदीमध्ये परावर्तित केले आणि नंतर साधारणतः स्वातंत्र्यानंतर येथे भारत माताची मूर्ती स्थापित करण्यात आली. या मंदिराचा सभामंडप सुमारे दीडशे खांबावर स्थित आहे आणि बांधणीवरून हे मंदिर यादवकालीन असल्याचे समजून येते. या मंदिरातून बाहेर पडून रस्ता ओलांडला की आपण चांद मिनार जवळ पोहोचतो. हा अल्लाउद्दीन बहमनी म्हणजेच अहमद शहा द्वितीय यांनी दोनशे दहा फूट उंचीचा बांधलेला एक गोलाकार मिनार आहे. याचे निर्माण चौदाशे पंचेचाळीस इसवी सन गुजरात विजयाच्या स्मरणार्थ केले होते. हे मिनार बाहेरून साधे आणि सजावट विहीन दगड आणि चुन्यापासून बनवलेले आहे. या मिनारात चार माळे आहेत. प्रकाश व हवेकरता ठराविक अंतरावर लहान लहान खिडक्या निर्मित केलेल्या आहेत. प्रत्येक माळ्यावर वर्तुळाकार सज्जा बनवला आहे. चांद मिनारच्या विरुद्ध बाजूस एका मोठ्या मैदानामध्ये तोफ संग्रहालय बनवण्यात आले आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या आकाराच्या, प्रकाराच्या आणि वेगवेगळ्या पल्ल्यांचा मारा करणाऱ्या तोफा ठेवलेल्या आहेत. कदाचित हे तोफ संग्रहालय अलीकडेच बनवलं गेले. तोफ संग्रहालयापासून पुढे जाताच कालाकोटच्या आधी उजव्या बाजूस एक हेमाडपंथी मंदिर आहे. उत्कृष्ट कोरीवकाम असलेल्या या मंदिरामध्ये सध्या कोणत्याही देवाची मूर्ती नाहीये. कालाकोट हा समोर दिसतोय तो म्हणजे अभेद्य कालाकोट. या किल्ल्याच्या प्रमुख वैशिष्ट्यांपैकी एक महत्त्वाचा भाग. कालाकोटमध्ये एकामागोमाग एक असे तीन दरवाजे समकोण स्थितीत बनवले आहेत. या प्रकारची बांधणी शत्रूचा वेग कमी करणे व शत्रूची ताकद कमी करणे या हेतू करण्यात आली आहे. प्रत्येक दाराला अनेकानेक छिद्र असून यातून शत्रू सैनिकावर समोरून, मागून किंवा बाजूने हल्ला करता येत असे. तेराशे सव्वीस मध्ये मुहम्मद बिन तुगलक या दिल्लीच्या सुलतानाने आपली राजधानी देवगिरीवर आणली आणि या देवगिरीचे नाव दौलताबाद केले. परंतु पुढील काळात हा प्रयत्न फसल्याने त्याला राजधानी पुन्हा दिल्लीला घेऊन जावी लागली.
चिनी महाल. दोन मजली असलेल्या या इमारतीला सजवण्यासाठी निळ्या, आकाशी आणि पिवळ्या चमकदार स्टाईल्सचा वापर केला गेला होता. याच महालामध्ये औरंगजेबाने गोवळकोंड्याचा अंतिम कुतुबशाही शासक अब्दुल हसन तानाशाहाला हरवल्यानंतर सोळाशे सत्याऐंशी ते सतराशे मध्ये त्याच्या मृत्यूपर्यंत कैद करून ठेवले होते. आता या महालाचे भग्नावशेष शिल्लक आहेत, तर छताची पडझड झाली आहे. मेंढा तोफ. चिनी महालाच्या उजव्या बाजूस असलेल्या कमानीतून आत गेल्यावर उजवीकडील बुरुजावर जाण्यासाठी मार्ग आहे, जिथे मेंढा तोफ नावाने प्रसिद्ध असलेली तोफ ठेवली आहे. ही तोफ पंचधातूपासून बनवली आहे. या तोफेमध्ये एखादा किल्ला उद्ध्वस्त करण्याची ताकद असल्याने तिला किल्ले शिकन तोफ म्हणून संबोधले जात होते व या तोफेच्या एका बाजूचे टोक मेंढ्याच्या तोंडाप्रमाणे असल्याने तिला मेंढा तोफ असे नाव पडले. या तोफेवर आणखी दोन उल्लेख असून एकात संपूर्ण खिताबासह औरंगजेबाचा नामोल्लेख आहे, तर दुसरीकडे तोफ निर्मात्याचे नाव मोहम्मद हसन अमले अरब लिहिलेले आहे. ही समोर भग्नावस्थेत दिसणारी वास्तू निजाम महल आहे. मृत्यूदरी. महालाभोवती डोंगर पोखरून पन्नास फूट खोल अशी दरी खोदली आहे, ज्यामध्ये असलेल्या पाण्यात विषारी सर्प व मगरी सोडलेल्या होत्या. आज जिथे हा भक्कम पूल आहे तिथे पूर्वी चमड्याचा पूल होता आणि तो शत्रू हल्ल्याच्या वेळी काढला जात असे. अंधेरी. या सर्वातून जरी शत्रू वाचला तरी येणाऱ्या या घुमावदार वाटा आणि अंधाऱ्या खोल्या शत्रूच्या उरात धडकी भरवत असत, म्हणूनच या भागाला अंधेरी म्हणले जायचे. किल्ल्यात जाण्यासाठी या देवरीतला एकच मार्ग होता आणि त्यातून शत्रू सैन्य बाहेर येत असताना त्यांचे मुंडके छाटले जायचे. या बाजूच्या देवरीतून त्यांचे शव हे पुन्हा बाहेर फेकले जायचे, जे दरीत पडायचे. याच्याच पुढे भुलभुलयाची सुरुवात होते. शत्रू या अंधेरीमधून पुढे जात असता तो उजेडाकडे धाव घेतो, जिथेच भुलवणारे रस्ते आणि वरील बाजूस खोबणीत बसलेले पहारेकरी बाणांचा मारा करून शत्रूचा धुव्वा उडवायचे. त्यामधून वाचलेले काही शत्रू सैन्य जमिनीवर हंतरलेल्या विषारी लोखंडी खिळ्यांवर अंधाऱ्या भिंतीला धडकून त्यावर पडून आपला जीव गमवायचे आणि शेवटी असलेल्या रस्त्याच्या बाजूने विषारी धूर आत सोडून शत्रू सैन्याचा नायनाट केला जायचा. याच संरक्षण योजनेमुळे हा किल्ला सरळ लढाईमध्ये कोणालाही जिंकता आला नाही.
भूलभुलयातून बाहेर पडल्यावर डोंगराळ वाटेवरून पायऱ्यांची एक मोठी रांग कमानदार प्रवेशद्वाराजवळ जाते, जिथे गजवदन गणपतीचे एक मंदिर आहे. बारादरी बाजूच्या पायऱ्यांनी किल्ल्याच्या अतिउच्च जागी पोहोचतो आणि समोरच अष्टकोनी महाल दिसते. त्याच्या आजूबाजूच्या शिखरांवरती दुर्गा तोफ आणि काला पहाड तोफ आणि मेडिटेशन केव आहे.
मित्रांनो, हा होता आपला आजचा छत्रपती संभाजीनगर सिरीजमधला चौथा व्हिडिओ, दौलताबाद किल्ला. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, दौलताबाद किल्ला कसा वाटला, जो पहिल्यांदा देवगिरी या नावाने फेमस होता, आणि यातली रचना कशी वाटली हे आपल्या कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. लवकरच भेटूयात छत्रपती संभाजीनगरमधल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.